हृदय मंदिरी स्मरा. आता याच्यामध्ये जे वारकरी परंपरेतले आहेत, भाविक आहेत, they have no question, प्रश्नच नाही. स्मरायला सांगितलं माऊलींनी, स्मरण करायचं. म्हणजे माझ्यासारखे अर्धवट शिकलेले आहेत ते म्हणतील काही सांगा. सगळे जरा नीट ऐका. नीट ऐका म्हणजे मी म्हणतोय तसं करा. राम म्हणा, म्हणा राम राम, असं स्पीडमध्ये म्हणा, राम राम. तुमच्या शरीरातल्या कुठल्या पार्टवर प्रेशर होतोय मला जरा सांगा. इथे हात ठेवा नाभीवर, म्हणा राम राम. नाभीला झटका बसतो का? बसतो ना, बसतो ना. 8वी 9वीच्या पुढे जे विज्ञान शिकलेत, ह्युमन एनाटॉमी, मानवी शरीर रचनाशास्त्रात, इथे ना इथे इकडून एक इकडून एक दोन किडनी असतात. काय असतं? थोडं सायन्स सांगतो. आता जुन्या माणसाला सांगायची गरज नाही, कारण त्याची भक्ती आहे, पण हे नवीन पोरांसाठी सांगतो राम नावामधलं सायन्स. याचे रिसर्च पेपर गुगलला उपलब्ध आहेत, डाउनलोड करून प्रिंट घ्या, वाचा. इथे दोन बाजूला तुमच्या दोन किडन्या आहेत आणि त्या किडन्याच्या वर एक ॲड्रेनलिन नावाची ग्लँड असते, अधिवृक्क ग्रंथी म्हणतात त्याला. अचानक समोरून काही संकट आलं, माणूस पळून जातो, किंवा अचानक एखादी धक्कादायक बातमी कानावर पडली, आपला घसा कोरडा पडतो, अंगाला दरदरून घाम येतो, किंवा अचानक कोणीतरी काहीतरी बोललं, आपण त्याच्या कानपटात ठेवून देतो. ह्या सगळ्या ॲक्शनला जी बॉडी प्रतिसाद देते, तुमचा शरीर जे प्रतिसाद देतं ते कंट्रोल करण्याचं काम इथे आहे. कुठे आहे? त्या अधिवृक्क ग्रंथीमध्ये, ॲड्रेनलिन ग्लँडमध्ये. नीट आहे का? आणि मोस्ट ऑफ the time काय होतं, समजा आपण एखादा थ्रिलर सिनेमा बघतो, आता 3D निघाले ना, तिकडनं मारलेला बाण आपल्या अंगावर आलाय का असं वाटतं. बाबा हा बाबा म्हणतो पण खुर्चीतच असतो, जातो का कुठे? पण त्या ॲक्शनमुळे त्याच्या त्या ग्लँडमधून जो स्राव स्रवतो ना, तो तुमच्या ब्लडमध्ये मिसळतो. कुठे मिसळतो? रक्तात मिसळतो. आणि त्याच्यामुळे तुमच्या रक्ताचा दाब वाढतो. काय वाढतो? आणि रक्ताचा दाब कशासाठी वाढतो? प्रतिक्रिया होण्यासाठी. समोरून वाघ आला, रक्तदाब वाढला तर जोरात पळेल, रक्तदाब डाऊन असला तर तो चक्कर येऊन पडेल, पळणार नाही.
पण तो पिक्चर मधला वाघ आहे, खरा वाघ नाहीये. मग याच्या वाच्यात फक्त स्राव स्रावला, हा पळून गेला नाही, बीपी वाढला पण तो यूज मध्ये आला नाही. नीट लक्षात घ्या, रक्तदाब वाढला पण कामात आला नाही. आणि असं वारंवार जेव्हा होतं ना, त्या व्यक्तीला बीपीचा त्रास होतो. लक्षात घ्या. शुगर आहे, इन्शुलन्स जे आपलं यकृतातनं स्रवतं ना इन्शुलिन, ते सुद्धा हेच आहे. तर हे सगळे स्रवणारे स्राव जर त्या त्या पॉइंट ऑफ टाइमला, त्या त्या वेळेला युटिलाइज झाले नाही, उपयोगात आले नाही, तर शरीरावर दुष्परिणाम करायला लागतात. मग कार्टून बघणारे पोरं, एक्साइटिंग असतं, थ्रिलिंग असतं. आपण म्हणतो ना 5 वर्षाच्या पोराला शुगर आहे, ती अशी नाही आहे. It has a science, listen carefully, विज्ञान आहे त्याच्या पाठीमागे. त्या प्रक्रिया बॉडीमध्ये होतात पण बॉडी बसलेलीच आहे, हालत नाही आहे, बरोबर. आणि म्हणून ही जी ग्लँड आहे ही जर तुमच्या कंट्रोलमध्ये असेल, नियमनात असेल, तर ह्या सगळ्या रिॲक्शन ज्या बॉडीमध्ये होतात बसल्या बसल्याच त्या होत नाही. त्या होत नाहीत म्हणजे नको तो स्राव नको त्या वेळेला स्रवत नाही, नको तो स्राव नको त्या वेळेला स्रवला नाही तर शरीरामधले जे पुढचे लाईफस्टाईल डिसिजेस आपण म्हणतो ना, बैठी जीवनशैलीमुळे होणारा रोग, ब्लड प्रेशर, शुगर, अनेक अशा प्रकारचे ते रोग कंट्रोल होतात असं हे संशोधन सांगतं. लक्षात आलं? ज्यावेळेस तुम्ही राम म्हणता ना, राम, त्यावेळेस हे ग्लँडवर प्रेशर येतो, त्याच्यावर प्रेशर आला, तुमचं ते सगळं नियमित होतं. म्हणून आपल्याकडे पूर्वज आपले फार बुद्धिमान होते. दोन माणसं सकाळी आंघोळ करून भेटोत किंवा पारुष्य भेटोत, काय म्हणतात? म्हणतात की नाही? त्याला कारण हे नकळत सुद्धा तुमच्याकडनं तुमचं जी बॉडी आहे ती मेंटेन होते. ही रामनामाच्या मागच्या.
राम म्हणता रामची होई रे, पदी बैसुनी पदवी गे, पदी बैसुनी पदवी गे, ऐसे वचनी आले अनुभव
राम म्हणता रामची होईजे, हे पुढचं आहे. आता जे सांगितलं ते मानवी शरीरशास्त्राचं, तुम्ही जे सांगता ते सायकोलॉजीचं आहे. हृदय मंदिरात का स्मरण करायचं याचं शरीरशास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगितलं. वैद्यकशास्त्र, आरोग्यशास्त्राच्या दृष्टीने राम म्हटलं की तुमची अधिवृक्क ग्रंथी ओके करायला काम लागते आणि मग तुमचा बीपी ऑटोमॅटिक डाऊन व्हायला लागतो, तुमची शुगर ऑटोमॅटिक कमी होते. खोटं वाटत असेल तर प्रयोग करून बघा. म्हणजे ज्या शास्त्रज्ञांनी संशोधन केले ते उपलब्ध आहे, पण तुम्ही प्रयोग करायला काय हरकत आहे, पैसे नाही लागत त्याला, फुकट आहे, करून बघा. आता दुसरी गोष्ट आहे, राम म्हणता रामची होईजे, याला मानसशास्त्रीय कारण आहे. तुम्ही जे आता थोडेसे शिकलेली मंडळी त्यांच्याकडे बाजारात गेले ना तुम्ही, नाशिकला शालीमारला वगैरे रस्त्यावर पुस्तक विकणारे असतात, तिथं तुम्हाला ज्ञानेश्वरी दिसणार नाही, पण power of positive thinking, power of your subconscious mind, how to heal yourself, अशा प्रकारची पुस्तकं आहेत. आणि त्या सगळ्या पुस्तकांचा गाभा काय आहे ना, समजा एखाद्याला त्यात त्यांनी प्रयोग केले ते सक्सेस झालेत बरं. समजा एखाद्याला कॅन्सर आहे तर त्याने दिवसातनं 50 वेळा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनापासून म्हणायचं माझा कॅन्सर गेलेला आहे. काय म्हणायचंय? माझा कॅन्सर, त्रास होत असला तरी काय म्हणायचं? माझा कॅन्सर गेलेला आहे. असे प्रयोग केले, त्याच्यावर मोठमोठे शोधनिबंध आहेत, ग्रंथ आहेत, पुस्तकं आहेत. आणि 3 महिन्यानंतर जेव्हा टेस्ट केली जाते त्याचा कॅन्सर नील होतो. कशामुळे होतो? वारंवार शरीराला आणि मनाला ते सांगितलेलं आहे की अशा प्रकारचा रोग जे डॉक्टर म्हणतात तो त्यांचा धंदा म्हणून म्हणत असतील, भीती दाखवायची म्हणून म्हणत असतील, पण मला तसलं काहीच नाही आहे, त्याला काहीच नसतं. याचं लाईव्ह उदाहरण तुम्ही कोविडमध्ये बघितलं, ज्याचा कोविड पॉझिटिव्ह आला पण त्यांनी टेन्शन घेतलं नाही, कोरोना बिरोना आपण मानित नाही, त्याला काहीच झालं नाही. आणि जो ऍडमिट केला तो ऍडमिट करताना धडधाकट होता, पण तिथली परिस्थिती बघून अटॅकने गेला. हा मनावर होणारा परिणाम आहे आणि हा परिणाम स्मरणातनं होत असतो. लक्षात घ्या, रामकृष्ण नावांचं हृदयामध्ये स्मरण का करायचंय? तुम्ही ज्याचं स्मरण करता तसं तुम्ही बनत जाता, ज्याचं स्मरण करता तसं तुम्ही बनत जाता. आपल्याकडे एक म्हण आहे, जाऊन ते येड्याच काय नाही लागत तू, काय नाही लागत रे, हे कुठल्या अर्थाने? तू त्याच्या नादी लागला, दोन देशील दोन घेशील हे ठीक आहे, पण तू त्याच्यासारखाच होशील. विठाला विठाला.
राम होईजे, राम व्हाल तुम्ही, पण कधी व्हाल? जेव्हा राम म्हणाल. आणि कुठे म्हणाल? फक्त इथे नाही, इथे. आमचे संत आहेत ना, कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. हृदयाच्या बंदीखान्यामध्ये देव ठेवलेला आहे. हृदय बंदीखाना केला आत विठ्ठल
कुंडीला
कशासाठी कोणलं? एखादा तुम्ही बघा, तरुण पोरं तालमीत जात असेल ना, तालमीत मुलगा घरातला, आयांच्या लक्षात येईल, ते वावरात गेलं तरी बैलाला बुक्या मारीत येईल, ते तयार होतंय ना तो जोश. किंवा जिम लावली का 2 दिवसात तो वर्गात सगळ्याशी भांडणं करायला लागतो. त्या संगतीचा परिणाम आहे. आणि इथे आला ना कीर्तनात, ज्याला काहीच कळत नाही ते डोलते वाह. जर एखादा स्त्रीचं चिंतन करत असेल तो स्त्रैण होतो, आणि एखादा पुरुषार्थाचं चिंतन करत असेल त्याच्यामध्ये पुरुषार्थ जागा होतो. छत्रपती शिवाजी महाराज की प्रेरणा येते. अशा खूप सगळ्या केस स्टडीज तुम्हाला सापडतील की जिथे जीव गेला म्हणून शत्रूने सोडलेला सैनिक, पण घोषणा कानावर आली छत्रपती शिवाजी महाराजांनी उठला आणि जिंकलेला आहे. बाजीप्रभू देशपांड्यांना गोळी लागलेली आहे, सैनिकाने पकडून मागे नेलेला आहे. प्रसंग तुम्हाला माहिती आहे, सगळं डिटेल सांगत नाही, फक्त मला मुद्दा सांगायचा आहे. खाली गेल्यानंतर बाजीप्रभू विचारतायत, राजे पोहोचले का? नाही, अजून आवाज नाही झाला. राजे पोहोचले नाही, मला मरायचा अधिकार नाही. उठला, पुन्हा लढायला आला आणि जेव्हा तोफेचा आवाज कानावर आला तेव्हा मागे त्यांनी जीव सोडलेला आहे. ही त्या स्मरणाची ताकद आहे. जसं स्मरण करू तसं माणसाचं मन बनत जातं. भगवद्गीता हेच सांगते, ज्ञानेश्वरी हेच सांगते, भागवत हेच सांगतं. पण तरी देखील मी तुम्हाला जर सांगितलं स्टॉलवर ही पुस्तकं नाहीत, कारण ती पुस्तकं समजून घेण्याची आमची पात्रता नाही, आणि ती पात्रता नसल्यामुळे त्या स्मरणामागचं सायन्स जे आहे ते आमच्या लक्षात येत नाही. मन घडवायचं असेल चांगलं स्मरण केलं पाहिजे, बॉडी घडवायची असेल चांगलं खाल्लं पाहिजे. नुसते पाववडे खाल पावासारखं पाववडे खाल तर पावासारखं व्हाल, सात्विक खाल तर सात्विक व्हाल, तामसी खाल तर तामसी व्हाल. म्हणून जेवण कसं असावं गीता सांगते, ज्ञानेश्वरी सांगते. आयु सत्व बल आरोग्य सुख प्रीती विवर्धना. याने तुमचं आयुष्य वाढतं, सत्व वाढतं, बल वाढतं, आरोग्य वाढतं, ज्याने सुख वाटतं आणि जे प्रीतीपूर्वक आहे असंच खा.
युक्त आहार विहार देव इंद्रियाची तार नसावे बासर निद्रा बहुभाषण.
युक्त आहार विहारस्य, युक्त लिमिटेड, पर्याप्त, त्याला म्हणायचं युक्त आहार. आज जगामध्ये जेवढे लोक कुपोषित आहेत त्याच्या डबल अतिपोषित आहेत. तुम्ही सकाळी बघा, आपल्याला लाईट आले मोटर चालू करायला जायचं जीवर येतं, लई गार आहे, उठत नाही आपण. पण हे जे आहेत ना सुपोषित, का हो फिरायला आले, हा फिटनेस पाहिजे ना थोडा, मग एवढं होस्तोर कुठे गेलो? विठाल विठाल.
विठ्ठला विठ्ठला.
रामकृष्ण नामाचा स्मरण हा तुमच्या मनाचा आहार आहे. लिसन केअरफुली. जसा आहार शरीराला देऊ तशी बॉडी बनते, जसा आहार मनाला दिला जातो तसं मन बनतं. पण